लोकसभा निवडणुकीच्या अनुषंगानं चंद्रपूर जिल्ह्याचं वातावरण चांगलंच तापलं होतं. राजकीय वातावरण थंडावलं असलं तरी एप्रिल महिन्यात तापमानात मात्र झपाट्यानं वाढ होते. एप्रिल महिन्यातच इतकी गरमी आहे तर अजून मे आणि जून महिना देखील बाकी आहे. या कल्पनेनंच नागरिक हैराण होत आहेत. यावर आमच्या प्रतिनिधीनं हवामान तज्ज्ञांशी संवाद साधत याबाबत अधिक माहिती घेतली.
चंद्रपुरातील राजकीय वातावरण जरी थंड झालं असलं तरी उष्णतेचा पारा दिवसेंदिवस वाढत आहे. नेमकी काय कारण आहे या मागचे? आपल्यासोबत आहे सुरेश चोपडा, तर जाणून घेऊया त्यांच्याकडून. तर दिवसेंदिवस उष्णतेचा पारा वाढत चालला आहे आणि येत्या काळात काय परिस्थिती होऊ शकते?
आपल्या चंद्रपूरच्या उष्णतामानाचे दोन कारण आहेत. एक तर नैसर्गिक आहे आणि दुसरं मानवनिर्मित आहे. नैसर्गिक यासाठी की चंद्रपूरचा जो भूप्रदेश आहे तो दोन्ही समुद्राच्या अगदी मध्ये आहे आणि जे उष्ण वारे आहेत ते आपल्याकडे जे राजस्थान गुजरातमधले वारे आपल्याकडे येतात, हे त्याचं मुख्य कारण आहे. दुसरं कारण आहे की आपल्याकडे औद्योगिक जिल्हा म्हणून आपला प्रसिद्ध आहे. प्रचंड मोठ्या खाणी इथे आहे, थर्मल पॉवर स्टेशन आहे, सिमेंट उद्योग आहे आणि याचा परिणाम जो आहे तो हरितगृहाचा परिणाम, हीट आयलंड इफेक्ट, अशा इफेक्टमुळे इथलं तापमान पुन्हा एक डिग्री इतर विदर्भातल्या जिल्ह्यापेक्षा आपल्याकडे निश्चित जास्त आहे.
येत्या काळात काय परिस्थिती?
एप्रिलमध्ये आपण तापमानाची जर आपण मागच्या दहा दशकातली आपला इतिहास जर पाहिला तर आपल्याकडे सत्तेचाळीस पॉईंट दोन तापमान होतं की जे विदर्भामध्ये सर्वाधिक तापमान होतं. तसंच मे महिन्यामधलं पण आपल्याकडलं तापमान आहे ते अठ्ठेचाळीस पॉईंट दोन तापमान होतं आणि दोन हजार सातमध्ये ते एकोणपन्नास डिग्री तापमान गेलेलं आपल्याला माहीत आहे चंद्रपूर या जिल्ह्यातलं आणि शहरातलं.
Pawan Jabade, U C N news, Chandrapur.